शिर्डीतील क्रांती युवक मंडळ गेल्या 32 वर्षांपासून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करत शिर्डीकर तसेच साई भक्तांना एका अनोख्या धार्मिक वातावरणाचा तसेच भारतीय संस्कृतीचा प्रत्यय देत असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश विसर्जनाच्या दिवशी अनोख्या पारंपरिक पद्धतीनं आणि विशेष म्हणजे स्वतः मंडळाच्या सभासदांचा भरणा असलेले, मुलींचा विशेष सहभाग असलेले, तब्बल 70च्या वर ढोल वादक असलेले पूर्ण प्रशिक्षित ढोल ताशा पथकाच्या तालावर गणपती बाप्पाची पालखीमध्ये विसर्जन मिरवणूक संपन्न करण्यात आली. यावेळी क्रांती युवक मंडळाच्या वतीने निमंत्रित मान्यवरांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मुख्याधिकारी सतीश दिघे, शिर्डी विमानतळ कमांडर अमिश कुमार, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी, वाहतूक शाखेचे महेश येसेकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते श्रींची मनोभावे आरती करण्यात आली व ढोल पथकातील ढोलचं पूजन करत नारळ फोडून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तर क्रांती युवक मंडळाच्या वतीने शिर्डीतील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मात्र उपेक्षित राहिलेल्या तरुणांचा मान्यवरांच्या हस्ते बाबांची शाल व सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे संस्थापक सुरेंद्र महाले, अध्यक्ष सचिन तांबे यांसह क्रांती युवक मंडळाचे सर्व सदस्य तसेच त्यांचे कुटुंबीय आवर्जून उपस्थित होते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद. क्रांतियुवक मंडळाच्या वतीने साहेब दरवर्षी विशेष नैपुण्य असणारे, त्याचप्रमाणे मागच्या वर्षी आपण सर्व जे शिर्डी शहरातील नवीन उद्योजक आहेत त्यांचा सन्मान केला होता. काही वर्षापूर्वी आपण सर्व महिला डॉक्टरांचा केला होता. एक वर्ष आपण शिर्डी शहरातले जितके डॉक्टर्स आहेत त्यांचा केला होता. आणि काही एका एका वर्षी आपण की ज्या शिर्डी शहरातून एखादा DYSP झाले, कुणी नायब तहसीलदार झाले, अशा व्यक्तींच्या आपण या ठिकाणी सत्कार सन्मान सोहळा केलेला आहे. अशी परंपरा आपण कायम सुरू ठेवली आहे. यावर्षी साहेब या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं 100रावं वर्ष आहे. त्या निमित्ताने जो वंचित या ठिकाणी समाज आहे त्याला प्रकाश झोतामध्ये आणणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं हा या ठिकाणी त्या या वर्षीचा अभिप्रेत असणारा संकल्प आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही यावर्षी साहेब काही विशेष लोकांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. खरं तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिला जो सत्कार करणार आहोत तर त्याच्यामध्ये साहेब दिव्यांग आपण अनेक जण बघत असतो, परंतु स्वाभिमानी दिव्यांग का जो आपण कधी मंदिराच्या बाहेर जर गेलो तर बऱ्याचदा आपल्याला दिसतं की जे अपंग आहेत ते त्या ठिकाणी भिक्षा मागत असतात आणि भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असतात. पण शिर्डी शहरामध्ये असा एक दिव्यांग आहे की जो दिव्यांग आहे, त्याला एक हात नाहीये, पाय नाहीये, परंतु तो कधी भिक्षा मागत नाही. तो स्वतःचा उदरनिर्वाह काहीतरी विकून, साईबाबांच्या गोष्टी विकून करत असतो. असा पवन शेट्टी या ठिकाणी आहे. पवन, आग्याजी.
गणरायाला निरोप देण्यासाठी क्रांती युवक मंडळाने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमास उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, क्रांती युवक मंडळाचे संस्थापक श्रीयुत महालेजी, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि समोर क्रांती युवक मंडळाचे सर्व ढोल पथकातील सर्व युवक, परिसरातील सर्व साईभक्त. लोकमान्य टिळकांनी 1893 साली सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. त्यामागील कल्पना हीच होती की या उत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या भागातील लोक एकत्र येतील, विचारांचं आदानप्रदान होईल आणि एक समाजाला दिशा देण्याचं काम जे आहे ते होईल. यासाठी लोकमान्य टिळकांनी हा सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला आहे. मला वाटतं टिळकांचा हाच उद्देश जो आहे तो समोर ठेवून जे आहे ते क्रांती युवक मंडळ जे आहे ते आपण काम करत आहात. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्व उपक्रमांना जे आहे ते मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो. मागच्या 1-1.5 वर्षापासून जे आहे आपलं काम मी या ठिकाणी पाहत आहे. गुरुवारची बाबांची पालखी असेल, उत्सवामध्ये रथाची मिरवणूक असेल, दीपोत्सव असेल, असे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपले सर्व पदाधिकारी जे आहे ते ढोल ताशा आणि इतर कार्यक्रमाच्या निमित्ताने जे आवर्जून उपस्थित असतात. व्यसनमुक्तीचा कार्यक्रम असेल, आत्ता ज्या ठिकाणी जो आहे समाजातील जो दुर्लक्षित भाग जो आहे त्यांना सुद्धा जे आहे ते त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणे हे सुद्धा काम जे आपण करत आहात. पर्वताचं जे आहे म्हणजे शिखर रोहन जे आहे, पर्वतावर गिर्यारोहण जे आहे हे सुद्धा जे आहे, गडकिल्ल्यांचं संवर्धन रक्षण हे सुद्धा काम जे आहे ते आपण करत आहात. म्हणजे आपल्या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम जे आहे ते करत आहात. समाजाला एक दिशा देण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. तर या सर्व आपल्या कार्यक्रमाबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन देतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
32व्या वर्षाच्या आजच्या या गणपती विसर्जन सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी सर्व उपस्थित अतिथीगण, सर्व क्रांती युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आजचे सत्कार मूर्ती. खरं तर माझ्या मते आता मी चौथ्या पाचव्या वेळेस या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलो आहोत. राहीबाई पोपरे त्यांचा सत्कार केला होता त्यावेळेस देखील मी आलेलो होतो. क्रांती युवक मंडळाचं जे काम आहे ते आत्ता थोडक्यात सांगितलं. त्याचं एक मला कन्क्लुजन एक काढावंसं वाटतं की आपलं जे काम आहे ते देव, देश आणि धर्म या गोष्टी समोर ठेवून केलेलं आहे किंवा चाललेलं आहे. मी पुण्यामध्ये MPSCचे क्लास करत होतो पुण्यात, त्यातही सदाशिव पेठेमध्ये आणि त्यातही ज्ञानप्रबोधिनीला. तर तिथे या पद्धतीनं ढोल ताशाचे कार्यक्रम बघायला मिळायचे आपल्या परिसरामध्ये, म्हणजे मी अहिल्यानगर जिल्ह्यातीलच आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये या प्रकारचे कार्यक्रम किंवा ढोल ताशा, सांस्कृतिक पारंपरिक वाद्य वाजवून अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या भागात कधी बघितले नव्हते. त्यामुळं पुण्यामध्ये मी गेल्यानंतर महिला, मुली या पद्धतीनं ढोल ताशामध्ये सहभागी होता हे पाहून आम्हाला फार अप्रूप वाटायचे. परंतु शिर्डीमध्ये देखील या प्रकारचं आपले एक मंडळ आहे जे अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि पारंपरिक वाद्य वाजवतं, हे बघून खूपच आनंद झालेला आहे. मागे देखील मी याचा उल्लेख केला होता. खरं तर क्रांती युवक मंडळ मला नेहमी आवर्जून सांगावंसं वाटेल की आपण तळागाळातील लोकांना शोधता आहात. त्यामध्ये सफाई कर्मचारी असेल, आपण बघितलं की स्वतःच्या कष्टानं काम करत असलेला एक दिव्यांग बांधव असेल, या लोकांचा आपण सन्मान सत्कार करत असता यामुळे त्यांना कुठंतरी असं वाटत असतं की आपण समाजामध्ये असे कुठेतरी पिछाडलेले घटक नाही होत, आपल्याला देखील समाजामध्ये एक मानाचं स्थान आहे. खरं तर ही भावना तुम्ही त्यांच्यामध्ये निर्माण करत आहात, हे फार मोठं आणि चांगलं काम आपण करता आहात. या प्रकारचं काम जे आहे आपण यापुढे देखील करत राहू. परवा एका मला आरतीला बोलवलेलं, तिथं मी आवर्जून उल्लेख केला की अनेक मंडळं आहेत, अनेक कार्यक्रम त्यामध्ये होत असतात आणि कुठल्या मंडळाच्या कार्यक्रमाला आम्ही जावं, कुठल्या नाही जावं, कारण सकाळी 10 ते 7:30 8 वाजेपर्यंत आम्ही ऑफिसला बसतो आणि पुन्हा 8-8, 10-10 ठिकाणी जायचं शक्य होत नाही. त्यामुळे मी एक क्रायटेरिया त्यांना सांगितलं त्या मंडळामध्ये की ज्या मंडळामध्ये महिला, मुली आणि लहान मुलं आहेत तिथं जायला अजिबात हरकत नाही, कारण त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांना असं वाटतंय की ह्या मंडळाच्या कार्यक्रमांना जायला काही हरकत नाही, हे सिक्युअर आहे, इथं सेफ आहे. अशा प्रकारच्या मंडळांमध्ये जिथं महिला, मुली आणि छोटे मुलं दिसतील तिथं चांगलं काम चालू आहे, तिथले मंडळाचे कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत, विधायक काम करत आहेत आणि त्यांच्यावर जे कार्यकर्ते त्यांना कुटुंबातून पाठवतात त्या कुटुंबातल्या लोकांचा विश्वास आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. याच प्रकारे क्रांती युवक मंडळ आहे, त्यांचं देव, देश आणि धर्मासाठी चाललेलं जे कार्य आहे त्याला मी शिर्डी नगर परिषदेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडल की तरफ से आज मुझे यहाँ बुलाया गया, मैं इसके लिए आभार व्यक्त करता हूँ. मुझे बहुत खुशी हुई और इस गौरवमयी क्षण का हिस्सा बनने के लिए मैं बहुत बहुत धन्यवाद आपको अर्पित करता हूँ. कहा जाता है कि महाराष्ट्र से जो भी चिंगारी, चाहे वो भक्ति की हो या देशभक्ति की हो, जब उठती है तो पूरे देश को ओतप्रोत कर देती है. मैंने किताबों में पढ़ा था, आज आंखों से देख रहा हूँ, इस बात की मुझे बहुत ज़्यादा खुशी है. बहुत बहुत धन्यवाद मुझे बुलाने के लिए. और मैं चाहता हूँ कि ये भक्ति और देशभक्ति का जज्बा बढ़ते रहे, हम सभी में रहे. इसी के साथ मैं बोलूँगा जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, सियावर रामचंद्र की, हनुमान की, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की, भारत माता की.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.